नमस्कार, great bhet with gayatri मध्ये मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सो ही आहे निवृत्तीनाथ महाराजांची पालखी. निवृत्तीनाथ महाराजांची पालखी ही मोठी पालखी समजली जाते. आषाढी वारी ही आता उद्या काही दिवसांत येणार आहे आणि त्यासाठी सगळ्या पालख्या ह्या आता पंढरपूरच्या दिशेने हळूहळू रवाना होत आहेत. त्यातीलच ही एक संतश्रेष्ठ nivruttinath maharaj यांची पालखी आहे. सो इथे तुम्ही पाहू शकता की त्र्यंबकेश्वर येथून 10 जून रोजी ही पालखी निघाली आहे आणि 10 जून रोजी ही पालखी निघून अखेर आता मोहदरी घाट क्रॉस करून sinner च्या दिशेने ही पालखी पुढे रवाना होत आहे. यासाठी मोठ्या प्रमाणात इथे नागरिक, वारकरी, त्याचबरोबर आजूबाजूच्या गावातील वारकरी मंडळी, भक्तगण हे मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालेले आहेत. चढा रांगोळी काढून पालखीच्या आगमनाची जी तयारी होती ती करण्यात आलेली आहे. मोहदरी घाट क्रॉस करून ही पालखी आली, परंतु आता पुढे पास्ते घाट क्रॉस करण्यासाठी या पालखीसाठी मोठी तयारी करण्यात येत आहे. तुम्ही इथे बघू शकता की जसे पास्ते घाट हा मोठा घाट मानला जातो, थोडं अवघड वळण या घाटाला आहे आणि त्यासाठी बैलजोडी सोडून या घाटामध्ये ट्रॅक्टर हा लावला जातो. पास्ते गावाची ही एकंदरीत परंपरा आहे की या पालखी दरम्यान किंवा पालखीच्या वेळेस जे कोणी मंडळी नवीन ट्रॅक्टर घेतील त्यांचा ट्रॅक्टर हा पालखीसाठी लावला जातो. आणि यावेळेस हा एक ट्रॅक्टर आहे, महिंद्राचा ट्रॅक्टर घेण्यात आलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता किती छान पद्धतीने हा ट्रॅक्टर लावण्यात आलेला आहे आणि एकंदरीत पालखीला हा ट्रॅक्टर आता जोडला आहे आणि अवघ्या काही क्षणात ही पालखी आता पुढे पास्त्याच्या दिशेने रवाना होणार आहे.